एक वस्तू 2070 रुपयाला विकल्याने 15% नफा होतो, तर ती वस्तू किती रुपयाला विकावी म्हणजे 25% नफा होईल. मग अशा वेळी काय करायचं, खरेदी जर किंमत काढायची असेल तो पहिला जो व्यवहार आहे त्या पहिल्या व्यवहारामध्ये काय करायचंय, 15% नफा होतोय. म्हणजे याचा अर्थ काय आहे, 100 रुपयाची खरेदी केली तर त्याच्यावर 15 रुपये जास्त मिळतात, म्हणजे 115ची विक्री आहे. मग ज्याची 2070 रुपये विक्री होती त्याची खरेदी आपल्याला माहित नाही, मग ती खरेदी आपण एक्स मानायची. आणि हे मानल्याच्या नंतर मग आता 115ने याला भाग द्यायचा किंवा तिरपा गुणाकार करून घ्यायचा. काय, 100 गुणिले 2070 आणि त्याला भागिले काय आहे 115. ठिकाणी 5ने भाग जाईल, 5 दुने 10 उरला 1 आणि 5 त्रिक 15, 5 दुने 10 म्हणजे 20 होईल. आणि 23 9, 23 9 207 असतात म्हणजे 90. 20 गुणिले 90 केले की काय होईल किंमत खरेदी 1800. म्हणजे 1800 रुपयाची वस्तू 2020 रुपयाला विकली तर 15% नफा होतो. मग आता ती 1800 रुपयाची वस्तू किती रुपयाला विकावी म्हणजे 25% नफा होईल असं काढायचं उत्तर, म्हणजे विक्री काढायची त्याची आता. मग अशा वेळी काय करायचं, 100 रुपयाची खरेदी असताना विक्री 25ची जास्त करावी लागेल, म्हणजे विक्री काय होईल 125ची. 100 रुपये खरेदी असताना विक्री 125 रुपये, मग 1800 रुपये खरेदी असताना त्याची विक्री काय, ती विक्री आपण वाय मानू. आणि मग या ठिकाणी हे दोन शून्य कॅन्सल होतील, 125 आणि 18चा गुणाकार करायचा, तीच विक्री होईल. 18 पंचे 90, हातचे 9, 18 दोन्ही 36, 36 9 होतील 45, हातचे 4, 18 1 18, 18 आणि 4 होतील 22. म्हणजे याचा अर्थ 25% नफा मिळवण्यासाठी ती वस्तू 2250 रुपयाला विकावी, ही तिसरा पर्याय. हे झालं आपण बेसिकली पाहिलं. आता हे जे उदाहरण आहे हे उदाहरण आपण लवकरात लवकर कसं सोडवायचं, मग त्यासाठी महत्वाचं काय समजून घ्यायचं, एक विक्री दिली आणि दुसरी विक्री शोधायची असते. मग ती जी दुसरी विक्री आहे तर ही दुसरी विक्री काढण्यासाठी काय करायचं, आता पहिला जो व्यवहार आहे तो पहिला व्यवहार काय आहे नफ्याचा, म्हणजे 100 रुपयावर जास्त मिळतात 15. तो पहिला व्यवहार जो आहे तो पहिला व्यवहार 100 रुपयावर 15 आहे जास्त, तो म्हणजे 100 अधिक 15 म्हणजे 115चा व्यवहार छेदामध्ये घ्यायचा. मग पहिली विक्री जी आहे ती पहिली विक्री ते लिहून ठेवायची. आणि जो दुसरा व्यवहार काय 25% नफ्याचा, तो 100 मध्ये मिळवायचा, तो म्हणजे 125 होईल 100 मध्ये मिळवल्यावर. आणि झालं तो 125 आणि एवढंच करायचं आणि आता उत्तर काढायचं. मग आता या ठिकाणी दोघाला 5 ने भाग द्यायचा, तर इथं 5 ने भागलं तर 25 5 125, इथं 23 होईल आणि 23 9 207 होतात 90. आणि बस आता या ठिकाणी 90 आणि 25 यांचा गुणाकार करायचा, म्हणजे 0 या ठिकाणी राहील, 25 9 225 आणि मग झालं तर 2070 रुपयाला विकल्याने जो 15% नफा होतो, तर ती वस्तू 2250 ला जर विकली तर 15% नफा होईल. आपण या पद्धतीने उत्तर सहजपणे काढता येईल.